नंदू ये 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 ये. चरतायत अजून, त्यांचा मूड नाहीये घरात यायचा. सकाळी 7ला सोडली आहेत, 5 तास होऊन गेलेत. हळूहळू यायच्या वाटेवर आहेत. बघूया आता काय करतात. खूप लांब होती, आवाज दिल्यावर जवळ आली आहेत. घंटेचा आवाज तुम्हाला येत असेल. आता येतात का बघूया. ते बघा, पहिला मेंबर आलेला आहे, आलाय ते बघा. ये चला, ये ये ये. अजून घराकडे निघायची इच्छा दिसत नाहीये. ये सगुणा आले आले, सगळे आले, हळूहळू येत आहेत. नंदू आल्यावर सगळे येणार. नंदू आता म्होरक्या होती हळूहळू त्यांची. आणि ही तुमची सगुणा आली इथे. आज पाऊस पडल्यामुळे जास्त चरली नसावी असा अंदाज आहे. पोटं तर खाली दिसत आहेत. दुपारी परत सोडेन, बघूया काय होतंय. वाहायला पाणी वाटतं, त्यामुळे यायला घाबरते. Okay okay. अरे नंदू राहील. हा आली आली आली, नंदू पण आली. ये चल ये जर. शॉर्टकट या शॉर्टकट. हे आमचं कार्ट, रुबी, कपिल, राणा. काय लवकर 7 वाजता कल लवकर बोलावलेले, कल 11:30 आणले.